सगळ्यात महत्त्वाचे असे कोल्ड ड्रिंक जे शरीराला आतून थंडावा निर्माण करतील, शीतलता निर्माण करतील आणि शरीरातील उष्णता कमी करतील, ह्यासाठी खूप उपयोगी आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे नागरमोथा पावडर, अडुळसा पावडर, गुळवेल पावडर, चंदन पावडर, वाळा पावडर आणि यष्टीमधू पावडर. ह्या सगळ्या पावडर एकत्र करून ह्याचे मिश्रण तयार करावे. हे मिश्रण 2 चमचा घेऊन 1 ग्लास कडक अशा गरम पाण्यामध्ये टाकून ते एक अर्धा तास पाऊण तास झाकून ठेवणे. ह्याला गरम करायचं नाही, गरम पाण्यामध्ये पावडर टाकणे, त्याला झाकून ठेवणे, त्याला स्वतः थंड होऊ देणे आणि थंड झाल्यानंतर ते न गाळता तसेच पिऊन घेणे. ह्याने शरीराला खूप छान प्रकारे आतून थंडावा निर्माण होईल. हे कोल्ड्रिंक तुम्ही दिवसभरातून 1 ते 2 वेळा किंवा ज्यांना खूप त्रास होते, तीव्रता जास्त आहे रक्तस्राव होण्याची, त्यांनी 3 ते 4 वेळा व खूपच उष्णता वाढलेली असेल तर त्यांनी दिवसभर साध्या पाण्याऐवजी हेच पाणी पिणे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच आणि नक्कीच खूप चांगला फायदा होईल व हा त्रास परत होणार नाही, झाला तर त्याची तीव्रता खूप कमी झालेली असेल. नक्कीच तुम्ही आयुर्वेदाकडे वळून ह्याचा फायदा करून घ्यावा. धन्यवाद.